तर नमस्कार मित्रांनो, मी गौरव परब Aas bhajanachi odh nisargachi चॅनलमध्ये आपले पुन्हा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण जाता मुंबईक लग्नासाठी पण आणि विशेष करून आजी आजोबांका भेटासाठी. सो आजचा प्रवास आणि मुंबई बघूया, चला. तर मित्रांनो, मी उद्या जाते माझ्या मामाकडे मुंबईक. तर माझ्या मामाकडच्या आजोबांका आवडता आंब्याचा लोणचा आणि आजी एक आवडता लिंबाचा लोणचा, आणि या दोघांका गावठी कोकमा लय आवडतात, म्हणून मी गावठी कोकमा घेतलं आहे. सो आता फक्त आपल्या घेऊची आहेत अ, अळूवड्याची पाना आणि गावठी अंडी. चला, माझ्यापेक्षा आमचे मॅडम बघा कसे नटले आहेत. सो आणि आता पप्पा गेलेत बंगल्यावरती गाडी आणूक. ह्याच्यात आमचे कपडे आहेत तिघांचे, ह्याच्यात गावाकडची भेट. आता संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत. मी आणि पप्पा आम्ही आता निघाला कणकवलीत जाऊ. चला. हे आता आम्ही खाला वडापाव. वडापावला झपराट होतो, कन्नडीत असं आपण. सो आता जाऊया आपण कणकवलीत. सो ही असा आपली कन्नडीची बाजारपेठ आहे आणि ह्याकडे भक्ती हॉटेल म्हणून एक मस्तपैकी छान खमखमीत वडापाव करणार आहे. कधी कन्नडी दिला असता खाऊन बघा. सो मित्रांनो, आता आपण हिला कणकवलीत आहो आणि गाडी आपल्याक लावची आहे ढवळ काकांकडे. त्यामुळे आता आपण गाडी आता हे लावतला. ही गाडी आमची टाकाटाका आणि मग कणकवली रेल्वे स्टेशनला जातला. चला स्टेशन बघूया. सो आता पप्पाने हे गाडी लावले नाही हा. सो हे ढवळ काका हो तर गाडी लावती. मॅडम मोठ्या जोशात आहेत. सगळ्या जरा आमका आठवण झाली की मोठ्या पप्पांका घेतला पण मावशी कानी काय घेतला नाही. सर आम्ही मालवणी तर आमचा आमची गावची भेट पण मालवणी असं घेऊन आम्ही आता घेतला मालवणी खाजी. चला. सो आपले तिकीट सुपरफास्ट कणकवली ते विक्रोळीपर्यंत काढून झाली आहे. पप्पांनी तिकीट काढल्याने पैसे मोजतात. तसंच चला. सो एक नोव्हेंबरपासून उन्हाळी वेत्रा वेळापत्रक लागला नऊ जूनपर्यंत. सगळ्यांनी याची नोंद घ्यावा. सो आमका वरची सीट भेटली आहे, लाकडाची सीट आहे. पप्पा म्हणतात की तुटले तर डायरेक्ट खालती. चला जाऊया मुंबईत. सो आता गाडी आठव आडवली क्रॉसिंगला थांबली आहे. वेदिका आणि पप्पा त्याकडे झोपले आहेत.
सो आता आम्ही पोचलो ठाण्यात. एकदा जे ट्रेनमधनं उतारला, लय गर्दी होती गर्दी, त्या गर्दीत काय शूट करूक पण काय भेटला नाही माका. तर ठाण्यात पोचला. चला आता बघूया पप्पा कशा नेतात. मुंबईत पोचलोय. आपल्या गावात शांत राहायची सवय ती आता हई जरा आता कान दुखाक लागली आहेत. सो आम्ही ठाण्यात उतरलो आणि पहिली येऊन हय चाय प्यायला. मस्त चाय होती, मसाला चाय. पप्पाकडे नाश्ता करतात, आमका दोघांका नाश्ता नको झालो. चला तर मित्रांनो, कालची व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत देवा काळजी. बाय.